राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांचे सक्षमीकरण व दर्जा वाढ याबाबतचा शासन निर्णय 15 मार्च 2024ला निर्गमित झालेला आहे. यामध्ये वर्ग 1 ते 4 असणाऱ्या शाळांना, प्राथमिक शाळांना 5वा वर्ग आणि 1 ते 7 असणाऱ्या शाळांना 8वा वर्ग अशा प्रकारची वर्ग जोडणीची तरतूद या शासन निर्णयामध्ये सांगितलेली आहे. या शासन निर्णयाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. वर्ग जोडणी संबंधी 10 मुद्दे या शासन निर्णयामध्ये सांगितलेले आहे. वर्ग जोडणीची कार्यपद्धती का बदललेली आहे याबद्दलची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार वयवर्ष 3 ते 8 वर्ष म्हणजेच पूर्व प्राथमिक इयत्ता दुसरीपर्यंत एक गट, इयत्ता तिसरी व इयत्ता पाचवीपर्यंत एक गट आणि इयत्ता सहावी ते आठवी म्हणजे हा एक गट आणि त्यानंतरचा चौथा गट म्हणजे इयत्ता 9वी ते 12वी असा एक गट, असे वर्गीकरण करण्यात आलेले आहे. त्यानुसारच प्राथमिक शाळांमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणाची सोय उपलब्ध असणे गरजेचे आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार शिक्षणाचा आकृतीबंध जो आहे तो बदललेला आहे. आता 5 3 3 4 असा आकृतीबंध आलेला आहे. त्याच अनुषंगाने हे वर्गजोडणी करण्यात येणार आहेत. नमस्कार, मी गोपाल चव्हाण. तुम्ही पाहत आहात @waytoinfo. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर अशा शैक्षणिक माहितीसाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार शिक्षण क्षेत्रात नव्याने वेगवेगळे बदल करण्यात येत आहे. त्यानुसार आता शालेय शिक्षण विभागाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांचे सक्षमीकरण व दर्जा वाढ पहिली ते आठवी, पहिली ते दहावी, पहिली ते 12वी अशा संयुक्त शाळांची निर्मिती करण्यात येणार आहे व प्राथमिक शाळांना आठवीपर्यंतचे आणि माध्यमिक शाळांचे वर्ग जोडण्यात येणार आहेत. यामध्ये शाळांची निवड करताना प्राधान्याने पहिली ते 12वी शासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांची निवड करण्यात येते. सोयीसुविधा संलग्न असल्याने शाळांची निवड करताना शाळांची अधिकाधिक पटसंख्या हा महत्त्वाचा निकष विचारात घेतला जातो. राज्यातील सर्व बालकांना वयवर्ष 18पर्यंत 12वीचे शासन व स्थानिक प्राधिकरण संयुक्तपणे जबाबदारी पार पाडेल. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात 18 वर्षापर्यंत कुठेही खंड पडू नये म्हणून राज्यातील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांची संरचना करण्यात येणार आहे. शाळांशी संलग्न नसणाऱ्या ठिकाणी पूर्व प्राथमिक शिक्षणाची सोय उपलब्ध करून देण्याची कार्यवाही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्तरावर केली जाणार आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार तरतुदीनुसार शाळांचे सक्षमीकरण व दर्जावाढ करण्याच्या उद्देशाने काही पावले उचललेली आहेत. त्यामध्ये बालकांच्या घरापासून 1 किलोमीटर अंतराच्या आत प्राथमिक शाळा व 3 किलोमीटर अंतराच्या आत उच्च प्राथमिक शाळांसाठी वाहतुकीची सुविधा देण्यात येणार आहे. सुधारित संरचनेनुसार चौथीपर्यंतच्या शाळेला पाचवा वर्ग आणि सातवीपर्यंतच्या शाळेस आठवीचा वर्ग जोडण्याबाबतची कार्यपद्धती निश्चित केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये दर्जावाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र या शाळांकडे मर्यादित आर्थिक स्रोत उपलब्ध नसल्याने नवीन शाळा दर्जावाढ अथवा वर्ग जोडणीसाठी आवश्यक अतिरिक्त शिक्षक व भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. केंद्र शासनाने देशात निवडक PM Shri शाळा सुरू केल्या आहेत. उच्च प्राथमिक व माध्यमिक वर्ग जोडणे आवश्यक असल्यास जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व महानगरपालिका आयुक्तांना हे अधिकार देण्यात आलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये भविष्यात वर्ग जोडणी किंवा माध्यमिकतेचे नव्याने वर्ग सुरू केल्याने विद्यार्थ्यांच्या पटसंख्येत वाढ होण्याची शक्यता असल्याने शासन निर्णयात नमूद केलेले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार शिक्षणाचा आराखडा देशामध्ये बदलला जाणार आहे. 5-3-3-4 असा आराखडा करण्यात येणार आहे. त्याचीच एक पूर्वतयारी म्हणून अशा प्रकारचे वर्ग 1 ते 4 आणि 1 ते 7 असलेल्या शाळांना जोडण्यात येणार आहे. भविष्यामध्ये कुठलीही प्राथमिक शाळा 1 ते 4 असणार नाही आहे. तसेच भविष्यामध्ये प्राथमिक शाळा 1 ते 7 सुद्धा असणार नाही आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार 15 मार्च 2024चा शासन निर्णय हा तुम्ही 10 मुद्दे त्याच्यामध्ये वर्ग जोडणी संबंधीची कार्यपद्धती सविस्तर माहिती दिलेली आहे. अशाच नवनवीन शैक्षणिक माहितीसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा आणि या व्हिडिओबद्दल तुमचे मत काय कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching.